हे हे हा हे ना हा. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. अरे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा. हरी हरी हो.
अहो काय सांगता नाईक?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम येढा मांडून या लई ये, आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली राजन, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. बघा बघा बघा, युगत मांडली
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची भेन.
शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो, शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे अंबाबाईचा उदो, अंबाबाईचा, अंबाबाईचा उदो.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. ale marathe ale marathe आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे. ale marathe ale marathe आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे.